श्री गजानन महाराज भक्त मंडळ वाशी आणि युथ कौन्सिल नेरूळ यांनी मला जे आज इथं आमंत्रित केलेलं आहे, त्याच्यासाठी मी त्या सर्व लोकांचं मनापासून खूप खूप हार्दिक धन्यवाद मानतो. मी अनेक संस्थांमध्ये काम करतो, पण मला या संस्थेचं एकच वैशिष्ट्य सांगायचं आहे की इथं येताना मी संस्थेत काम करतो असं वाटत नाही, तर आपल्या पूर्वी जसं एक जॉईंट कुटुंब होतं तसं आरसीएमच्या माणसांमध्ये मला कुटुंबाचं नातं दिसलं. जसे कुटुंबामध्ये एकमेकासाठी जिव्हाळा असतो तसं इथे मला काम करताना लोक दिसतात आणि प्रत्येकाची चढावड मी काहीतरी करावं, मी काहीतरी करावं, हा जो अत्यंत चांगला गुण तुमच्या याच्यामध्ये आहे त्याच्या प्रेरणेने मी आज इथपर्यंत आलेलो आहे. आणि मी एकच सांगू इच्छितो, तुम्हाला कुठल्याही प्रकारची शारीरिक कुठलीही पैशाची कुठली मदत लागली तर हा रणजीत दीक्षित तुमच्या समोर उभा राहील, याची मी तुम्हाला 100% गॅरंटी देतो. Thank you. मला बोलवल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद दीक्षित साहेब.